नमस्कार, मी सरिता, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. येत्या काही दिवसांमध्ये अगदीच दिवाळी तोंडावरती आलेली आहे आणि त्याचबरोबर पुणे महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकासुद्धा येऊन लागलेल्या आहेत. संपूर्ण पुण्यामध्ये आणि नगर परिषद प्रभागामध्ये निवडणुकीची जय्यत तयारी चालू आहे आणि अशाच वेळी अनेक उमेदवार आपल्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून चर्चेत सुद्धा राहिलेले आहेत. आज आपण अशा एका महिला उमेदवारांशी भेटणार आहोत ज्या निवडणुकीसाठी लढायला इच्छुक आहेत, अशा चर्चा सुद्धा चालू आहेत. त्याचबरोबर एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्यांचं काम देखील उल्लेखनीय आहे आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला अध्यक्षा सुद्धा आहेत. त्याचबरोबर प्रतिभा जनहित फाउंडेशनच्या अध्यक्षा सुद्धा आहेत. अशा प्राची देशमुख ताई आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम मॅडम, तुमची निवडणुकीच्या संदर्भात चर्चा सुद्धा होत आहे की तुम्ही निवडणूक लढवणार आहात, पण तुम्ही हे जाहीररित्या सांग सांगणार आहात की तुम्ही निवडणूक लढवणार आहात काय?
अ, मी आत्ता तुकाई दर्शन प्रभाग क्रमांक बारा या प्रभागामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
निवडणूक लढवणं म्हणजे एक जबाबदारी पाठीवरती असते की लोकांच्या काही समस्या असतात त्या सोडवाव्या लागतात. त्याचबरोबर निवडणुकीसाठी व्हिजन फार महत्त्वाचं असतं. आता तुम्ही निवडणूक लढवणार आहात तर तुमची व्हिजन्स कोणकोणती आहेत जे तुम्ही लोकांना आश्वासने देऊ शकता?
प्रथमतः मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्या अ, त्याच्या अगोदर मी जे काम करत आहे, माझं सामाजिक काम, त्यामध्ये मला प्रकर्षाने माझ्या प्रभागात ड्रेनेज लाईन खूप जुन्या आहेत आणि पाण्याची खूप मोठ्या प्रमाणावर जी समस्या आहे त्याच्यावर मी अ, काम करणार आहे. माझं पुढचं विजन हेच राहील की तुकाई दर्शन प्रभाग क्रमांक बारा यामधील मी सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील. माझ्या प्रभागातील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी ठिकठिकाणी विरंगुळा केंद्र तयार करण्यात त्याच्यासाठी मी अ, प्रयत्नशील राहील. माझ्या प्रभागामध्ये महिलांसा महिला भगिनींसाठी रोज पाण्याची व्यवस्था मी कशी करू शकेल त्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
अ, तुमचे व्हिजन्स तर तुम्ही अगदी क्लिअरपणे सांगितलेले आहेत, पण त्याचसोबत एक फार मोठी महत्त्वाची गोष्ट येते की प्रत्येक उमेदवाराला त्याच्या त्याच्या प्रभागामधील ज्या समस्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं असतं, त्याचनुसार पुढची कामं होऊ शकतात. सध्या प्रभाग क्रमांक बारामध्ये तुम्हाला असं कोणत्या समस्या मोठ्या आणि महत्त्वाच्या वाटतात ज्या की तुम्हाला पुढे जाऊन त्या समस्या सोडवणं गरजेचं आहे?
माझ्या प्रभाग क्रमांक बारामध्ये आत्ता सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती ड्रेनेज लाईनची आहे. आत्ताच मी अ, ड्रेनेज लाईनच्या समस्येवर काम करत असताना नॅशनल हायवे अ, जे आता काम करत आहे, तर नगर परिषदेच्या माध्यमातून तुकाई दर्शनची समस्या ड्रेनेजची पूर्णपणे संपवण्यासाठी नऊशे मिलीमीटर व्यासाची अ, एक ड्रेनेज लाईन मंजूर करून घेत आहे आणि ते आपल्या पाठपुराव्यामुळे आता मंजूर झालेली आहे आणि आता थोड्याच दिवसात नॅशनल हायवेचं काम सुरू होत असतानाच ती ड्रेनेज लाईनचं कामही होणार आहे. त्यामुळे असं होणार आहे की तुकाई दर्शनबरोबर संपूर्ण भेकराई नगरच्या ड्रेनेजचा पुढील अ, एक पंधरा ते वीस वर्षाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे.
अगदी ज्याप्रमाणे इकडे तुम्ही ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम सांगितला, त्याप्रमाणे आणखीन एक या प्रभागामध्ये महत्त्वाचा प्रॉब्लेम समजला जातो की बेकराईनगरपासून जी ट्रॅफिकची समस्या म्हणतात ती लोकांसाठी खरंच त्रासदायक वाटते. यावरती तुमचं म्हणणं काय आहे की हे प्रॉब्लेम तुम्ही येत्या भविष्यकाळात सॉल्व्ह करू शकता का?
हो, ट्रॅफिकची समस्या आहे थोडी आणि त्यावरही नॅशनल हायवेचं जर थोडं आता काम चालू आहे, तर ज जसं काम होईल तसं ट्रॅफिकची समस्याही कंट्रोल करण्याचे प्रयत्न सुरूच आहेत.
तुमची कामं पण आत्तापासून चालूच आहेत, पण निवडणूक लढवणं म्हणजे नागरिकांच्यातून त्या उमेदवाराला, त्या प्रतिनिधीला चांगला प्रतिसाद देणं फार महत्त्वाचं समजलं जातं. आता तुम्हाला तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी किंवा तुमच्या बाबतीत नागरिकांच्यामधून प्रतिसाद तुम्हाला कसं वाटतो?
नागरिकांमधून एक प्रतिसाद तर खूप छान आहे आणि मेन म्हणजे महिलांचा खूप छान प्रतिसाद मला आहे की आम्हाला महिलांचा असा आहे की आम्हाला कोणतरी महिला पुढं एक मिळते आहे की आमच्या गैरसोयी असेल किंवा आम्हाला काही समस्या आहेत त्या आम्ही एका महिलेपर्यंत निखळपणे त्या सांगू शकतात, कोणताही निसंकोचपणे त्या बोलू शकतात, कधीही त्या फोन करतात. त्यामुळे एक बऱ्यापैकी समाधान मला जाणवतं की मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते.
खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आप तुमचा महत्त्वाचा वेळ आम्हाला दिलात आणि खूप साऱ्या गोष्टींसंदर्भात आज आपण चर्चा केली. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news. Cameraman Amit सोबत मी सरिता देसाई, star Maharashtra news.